नमस्कार मित्रांनो, HMT creator YouTube चॅनलवर आपले स्वागत आहे. आज व्हिडिओमध्ये मोघरपाड्याची आई दुर्गा माताचे आगमन, विराजमान तसेच गरबा, दांडिया खेळ व नाटिका आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत. मित्रांनो, आता आपण पाहत आहोत विविध खेळांसाठी लावलेली बक्षिसे. मित्रांनो.
आपण आता लहान मुलगी परी हिचं नृत्य पाहूया.
सोडवा
मित्रांनो, आता आपण दुसरी लहान मुलगी नियती हिचाही नृत्य पाहून आनंद घेऊया.
बाण नजरातला घेऊन अवतरली सुंदरा.
DJ Sagar in the mix.
रात रंगीन ते रंगुनी सास शृंगार हल्ले सूर तालात मी दंगुनी आले तारांगणी. नेम काळजाचा धरला कशान भरला, हेर नजरेचा सुटला ग बाई सुटला, पान मिठीत मधाळ गडी रंगीला कोण कुठला ज्याच्या ओढीनं.
मित्रांनो, आता खेळ व दोन्ही लहान मुलींचे नृत्य संपलेले आहे. आज सहावा दिवस आहे. आता गरब्याला सुरुवात झालेली आहे. आपण पाहत आहोत. चला तर पाहूया व गरब्याचा आनंदही घेऊया.
तेरे दे अपनी शरण, रहे तुझ में मगन, थाम कर ये चरण. तन मन में भक्ति ज्योत माता जलती रहे, तन मन में भक्ति ज्योत तेरी हे माता जलती रहे.
मित्रांनो, मोघरची आई दुर्गा माताच्या उत्साहात जी छान अशी लाइटिंग केलेली आहे तीही आपल्याला पाहायला मिळत आहे. मित्रांनो, आज सहावी रात्र आणि आई मातेच्या उत्साहाच्या नवरात्रीमधली ही सहावी रात्र आहे. रात्री जसजशा संपत आहे तसतसा दांडिया प्रेमीचा उत्साह वाढू लागलेला आहे. कारण मित्रांनो, या नवरात्री संपल्या की शेवटी पुढल्याच वर्षी हा आनंद घेता येणार, म्हणून दांडिया प्रेमी किती आनंदात व जोरात नाचताना आपल्याला दिसत आहेत. मित्रांनो, मोघरची आई दुर्गा मातेच्या नवरात्री उत्सवात अविनाश ठाकूर व कृष्णा ठाकूर हे रोज गरबा नृत्यासाठी गायक म्हणून असतात आणि आज त्यांना सहकार्य प्रेम भोईर करत आहे. नमस्कार मित्रांनो, आज 6 दिवस संपले आहेत व 7वी रात्र चालू आहे. आज पहिल्यांदा अविनाश ठाकूर प्रस्तुत प्रभू श्रीराम व भिल्ल शबरी भेट व तिची भक्ती यावर आधारित नाटिका आता आपण पाहत आहोत. मित्रांनो, यावेळी प्रभू श्रीराम वनवासासाठी वनात येऊन पोहोचलेले आहेत.
मित्रांनो, भिल्लीण शबरी हिची थोडक्यात आपल्याला माहिती सांगत आहे. शबरी ही पुलिंद भिल्लाची मुलगी. हे मलय पर्वताच्या पायथ्याशी असणाऱ्या घनदाट अरण्य तेथे राहत असत. शबरी ही मलय पर्वतावर ऋषीमुनींच्या आश्रमात रोज जायची. तिथला भोजन व प्रसाद खायचे. तिथल्या ऋषीमुनीच्या सहवासामुळे तिच्या मनात ज्ञान व भक्ती निर्माण झाली व ती खूप दयालू व मायालू झाली. तिचे लग्न करण्यासाठी वडिलांनी त्यांच्या प्रथेप्रमाणे 4 ते 5 बोकडे आणली होती. ती बोकडे अनोळखी जागेवर येण्याने ती केविलवाणे आरडाओरडा करत होते. ते पाहून शबरीच्या मनात कालवाकालव झाली. तिने वडिलांना विचारले की हे कशासाठी आणलेले आहेत? तर ते तुझ्या लग्नात कापण्यासाठी आणलेले आहेत. ही आपली प्रथा आहे, नाही तर लग्न होणार नाही. पण शबरीला काही राहेना. तिने वडिलांना न कळत सर्व बोकडे सोडून दिली व तीही तिथून निघून वर पर्वतावर गेली. तिथे ती मार्तंड ऋषीच्या शरण गेली. पण खूप प्रयत्नाने ऋषीने तिला आपल्या शिष्य करून घेतले आणि नंतर ती अतिप्रिय शिष्य झाली. ती गुरुच्या पायावर आपले डोके ठेवून ती आपल्या अश्रूंनी त्यांचे चरण कमल धुवून काढायचे. मार्तंड ऋषीच्या शेवटच्या क्षणी म्हणजे अंतिम श्वास जवळ असता त्याने शबरीला जवळ बोलवले. काही दिवसानंतर राम तुला भेटण्यास वनवासात येतील आणि तुझे नाव व जीवन कृतार्थ होईल असे सांगून मार्तंड ऋषीने डोळे मिटून घेतले. त्यानंतर ती सतत राम नाम जपू लागली. शेवटी प्रभू श्रीराम तिला भेटायला आले. तिची भेट घेतली. भेट झाल्यानंतर भक्ती पाहून प्रभू श्रीरामाने तिला आशीर्वादही दिला.
मन प्रसन्न व्हायला, माणसाचं मन प्रसन्न हवं, मग त्याला सरसे मातेचं दर्शन झालं आणि आज धन्य झाला खरंच. आणि शिंदे लक्ष्मण कुठे गेला? जंगलामध्ये गेला असेल, जंगलामध्ये गेला काय? लक्ष्मण, अरे लक्ष्मण, अरे मला सांगून द्या, जंगलामध्ये गेला होता तो एकदम. कंद मुळे का तू खाली का? चला आणि इकडे.
प्रभू श्रीरामाची भेट झाल्याने शबरीचा आनंद गगनात मावेना. ती तिच्या आनंदात नाचू व गाऊ लागली. अशी असते खऱ्या भक्त आणि भक्तीची अवस्था.
काय खात जंगलामध्येच खाली तू गेलं. Let's go.
वनामधून लक्ष्मणाने आणलेली कंदमुले खाऊन झाल्यावर अचानक मायावी राक्षसीचा प्रवेश होतो.
अरे तू वहिनीकडे लक्ष दे. ही मायावी राक्षसी नाही, मायावी राक्षसी नाही.
राक्षसी ही मायावी असल्या कारणाने कोणालाही दिसत नाही, फक्त तिचा आवाज ऐकू येत असतो.
तू वहिनीकडे लक्ष दे, वहिनीकडे. ही मायावी राक्षसी नाही, मायावी.
प्रभू श्रीराम भरपूर असे बाण आवाजाच्या दिशेने सोडत असतात, पण ती मायावी असल्या कारणाने तिला ते बाण लागत नाहीत. शेवटी प्रभू श्रीराम आपल्या भातातील ब्रह्मास्त्र काढून तो सोडून तिचा वध करतात.
प्रोत्साहन आणि आनंद मिळतो यातच माझ्या भाग्य समजतो. कारण माझा जो नाटिका होती ती साहित्य गाण्याची होती आणि मी शिवाजी होतो, परंतु काही कारणास्तव मी ती नाटिका खेळू शकलो नाही. तर मी रात्रभर विचार केला, आता आहे मी काय गायचं. तर शेवटी म्हणतात ना, देवीच्यासाठी आपण 5 पावलं चाललो तर ती 100 पावलं पुढे येते. तसे त्या देवीलाच पाठवले सर्व कलाकार माझे गुलाबताई, पुष्पा मामी आणि ही पाटील आणि निलेश पाटील आणि हायटेक सिटीच्या बाहेर या आपल्या कांताताई आणि सीताबंद तिला तुम्ही ओळखतच असाल, परिचय नसाल, ओळख नाही, ती माझी धर्मपत्नी.
मित्रांनो, आज सातवी रात्र आणि या सातव्या रात्रीचा गरबा नृत्य सुरू झालेला आपण सर्व पाहू शकता. त्या गरब्याचा आनंद आपण ही सर्व मिळून घेऊया.
ओए तेरे भवन दे दे अपनी शरण, ओए तेरे भवन दे दे अपनी शरण, रहे तुझ में मगन हम कर ये चरण, तन मन में भक्ति ज्योत हे माता जलती रहे, तन मन में भक्ति ज्योत तेरी हे माता जलती रहे।
तेरे भवन दे दे अपनी शरण, रहे तुझ में मगन हम कर ये चरण, तन मन में भक्ति ज्योत माता जलती रहे, तन मन में भक्ति ज्योत तेरी हे माता जलती रहे.
उत्सव मनाए नाचे गाए, उत्सव मनाए नाचे गाए, चलो मैया के दर जाए. जय माता दी, जोर से बोलो.
चारों दिशाएं चार खंभे बनी है, मंडप पे आसमां की चादर तनी है.
सूरज भी किरणों की माला ले आया, कुदरत ने धरती का आंगन सजाया.
करके तेरे दर्शन झूमे धरती गगन,
सनन गाए पवन सभी तुझ में मगन,
तन मन में भक्ति ज्योत माता जलती रहे.
ओ तन मन में भक्ति ज्योत तेरी हे माता जलती रहे.
जय माता दी जोर से बोलो. चरणों में बहती है गंगा की धारा, आरती का गीत लगे हर एक सितारा.
मित्रांनो, गरबा नृत्य नाचून झाल्यानंतर आता दांडिया नृत्य सुरू झालेला आपल्याला दिसत आहे.
के भक्ति का हुआ पावन ये मन,
करके तेरा सुमिरन खुले अंतर नयन,
तन मन में भक्ति ज्योत रहे,
तन मन भक्ति ज्योत तेरी हे माता जलती रहे। रहे तुझ में मगन, हम कर ये चरण।
नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉनला दाबायलाही विसरू नका. हा पहिला भाग झालेला आहे. आपण दुसऱ्या भागात लवकरच भेटूया. धन्यवाद.